राजन विचारे यांनी आतापर्यंत आनंद आश्रमातला एक पत्रा तरी बदलला आहे का? त्यांच्याकडे टीका करण्यापलीकडे आता काही शिल्लक राहिलेलं नाही. त्यांना टीका करू द्या, आम्ही आमचं काम करत राहू, असं मत शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केलंय. आनंद आश्रमात दिघे यांचा आदर राखण्यासाठी आम्ही धडपड केली आहे. संस्कृती परंपरा टिकवण्याचं काम आम्ही केलं असल्याचंही त्यांनी म्हटलंय. ही प्रचाराची रॅली नसून ही विजयाची रॅली असल्याचं त्यांनी म्हटलंय. शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांची प्रचार रॅली आज ठाण्याच्या विविध भागातून सुरू होती. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. गद्दारी राजन विचारे यांनी बाळासाहेबांच्या विचारांची केली आहे. त्यांच्याकडे कार्यकर्ते नाही. एक महिन्यांपासून काम करतायत, मात्र एक पत्रक लोकांपर्यंत पोहोचले नाही. त्यामुळे काँग्रेसकडे पाच आमदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेऊन जाणार होते आणि ते गद्दार आहेत असं बोलणं साफ चुकीचं असल्याचंही त्यांनी म्हटलंय. राजघराण्यातील एखाद्या व्यक्तीला अशा पद्धतीनं राजकारणात उतरवणं हेच मुळात चूक आहे. शाहू महाराजांचा पराभव त्यांनी स्वीकारला असल्यानंच राऊतांकडून असे आरोप केले जात आहेत. संजय राऊत यांनी केलेल्या अयोध्याच्या मुद्द्यावरून म्हस्के यांना छेडलं असता अयोध्यामध्ये मी स्वतः एकनाथ शिंदे आणि संजय राऊत एकत्र बसलो होतो. यावेळी संजय राऊत यांनी बंडाचा विषय काढत मी तुमच्या पूर्णपणे पाठीमागे आहे असं सांगितलं होतं व असा गौप्यस्फोट त्यांनी केला आहे. दरम्यान म्हस्के यांची प्रचार रॅली ठाण्यातील मीनाताई ठाकरे चौक, केसल मिल नाका, आदर्शनगर, कोलबाड रोड, उथळसर, दादा पाटीलवाडी, टेकडी बंगला, चंदनवाडी शाखा या आदी भागातून फिरली. यावेळी नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळाला.
प्रचार रॅलीमध्ये उतरलेले, काय उत्साह आहे. काची राणी मीरा भाईंदरची आजची ठाणे शहरातली एवढ्या भर उन्हामध्ये एवढे कार्यकर्ते आणि पदाधिकारी या रॅलीमध्ये सहभागी झाले आणि लोकांचा जो प्रतिसाद आहे हे आपण पाहता, यावरनं तुम्हाला कळेल विजयावरती शिक्कामोर्तब झालेलं आहे.
एकीकडे राजन विचारे यांनी आपल्यावरती मुख्यमंत्री अनेक आरोप लावलेले आहेत, त्या आरोपाकडे कसं बघतात?
यांनी आपल्यावर आ- आपण का
राजन विचारे ज्यांना आरोप करायचे त्यांनी करा करावे, आम्ही त्याकडे लक्ष देत नाही. त्यांना आता तेवढंच काम राहिलेलं आहे, आमचं काम प्रचाराचं सुरू आहे.
सर, आनंद आश्रमावर अ, तुम्ही अ, त- तुमचा सातबारा लावून घेतलाय असं त्यांचं म्हणणं आहे, काय सांगा?
त्यांचं म्हणणं आहे की
आनंद आश्रम आजही तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता, तुम्ही पाहू शकता की दिघे साहेबांच्या स्मृती त्या ठिकाणी आम्ही जपलेल्या आहेत. त्या ठिकाणाहून दिघे साहेबांचे सर्व कामं, जी परंपरा आहे, जी संस्कृती आहे, जे दिघे साहेब तर्फे ते केली जातात, त्या ठिकाणाहून लोकांच्या अडीअडचणी प्रश्न सोडवले जातात. यापूर्वी कधी एखादा गरका पत्रा तरी राजन विचारे यांनी आनंद आश्रमाचा बदललेला आहे का? पावसाळ्यामध्ये जर छत गळत असेल तर साधा पत्र्याचा पत्रा तरी राजन विचारेंनी बदललेला आहे का? त्यामुळे राजन विचारेंनी आमच्यावर अशा काही टीका करू नये, त्यांनी आम्ही त्याकडे लक्ष देतो.
एक मिनिट, दोन हजार तेराला मुख्यमंत्री पाच काँग्रेसचे घेऊन जाणार होते, पळून जाणार होते, तेव्हापासूनच हे कुठेतरी गद्दार असं देखील त्यांनी संभवलेलं आहे.
मुख्यमंत्री आमदार घेऊन
राजन
गद्दार गद्दारी ही राजन विचारे यांनी केलेली आहे. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्याशी गद्दारी केलेली आहे, हिंदुत्वाशी गद्दारी केलेली आहे आणि ज्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र कष्ट केले या ठाण्यात त्यांच्याशी केलेली, त्यांची परिस्थिती काय आहे हे आपण पाहताय. त्यांच्या रॅलीमध्ये जा, मग तुम्हाला कळेल. आज त्यांच्याकडे कार्यकर्ते सुद्धा मिळत नाहीये. आज एक महिन्यापासून प्रचार करताय, त्यांच्या अजून पत्रकं गेलेली नाही ठाण्यामध्ये. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सर्व घरांमध्ये आमचे कार्यकर्ते पोहोचलेले आहेत. राजन विचारे आणि आमच्यामध्ये हा फरक आहे.
सर, संजय राऊतांनी देखील अनेक आरोप केले. संजय राऊत ठाण्यात आले होते, सभा घेतली त्यांनी आणि त्यांच्यावरती देखील तुमच्यावर आरोप.
संजय राऊतांच्या सभेला माणसं किती होती जरा पहा, ते दाखवा जरा.
त्यांनी असा आरोप केलाय की शाहू महाराजांना पाडण्यासाठी अ, शंभर कोटी रुपये अ, वाटले गेले मुख्यमंत्र्यांनी, असं त्यांचं.
शंभर कोटी.
म्हणजे त्यांनी शाहू महाराजांचा पराभव हा स्वीकारला आहे का? राजघराण्याला राजकारणामध्ये त्यांनी आणायला नाही पाहिजे. संभाजी राजे यांना राज्यसभेची उमेदवारी देण्याकरता विरोध कोणी केला? उद्धव ठाकरे यांनीच केला. ते शाहू महाराजांचेच पुत्र होते, ते पण महाराज होते, मग त्यावेळी का विरोध केला छत्रपती संभाजी महाराजांना? त्याचं उत्तर त्यांनी द्यावं.
सर, ते बोल.
अयोध्येमध्ये.